जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषेतून दिला साक्षरतेचा संदेश. भडगाव शहरातील बालविकास प्राथमिक विद्यामंदिर शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी वारकरी वेशभूषेतून दिला साक्षरतेचा संदेश. बालविकास प्राथमिक विद्यामंदिराची वारी साक्षरतेची प्रभात फेरी उत्साहात पार पडली. या प्रभात फेरीत विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाची वेशभूषा धारण करून विविध कला, नृत्य, गीते सादर करत साक्षरतेचा संदेश दिला. शिक्षण हेच खरं धन, याने होई जीवन धन्य या घोषणा अधोरेखित केले. उत्साह आणि समर्पणात आणि स्लोगनद्वारे विद्यार्थ्यांनी प्रत्येकासाठी साक्षरतेचे महत्त्व विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा धारण करून सादर केलेले विविध कार्यक्रम आणि कला प्रदर्शनाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. फुगडीने उपस्थितांमध्ये उत्साहाची लाट निर्माण केली. मुख्याध्यापिका भारती रामकुवर यांनी विद्यार्थी आणि शिक्षकांचे कौतुक करून आभार मानले. गावाकडची बातमीसाठी आमचे प्रतिनिधी गणेश पाटील.